नमस्कार, जय श्रीराम. अयोध्येच्या राम मंदिरामध्ये सोमवार दिनांक 22 जानेवारीला श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्या माध्यमातून देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेलं आहे. सुधागडवासियांसाठी श्री हटाळेश्वर देवस्थान व समस्त हिंदू बांधवांच्या वतीने दिनांक 20 पासून दिनांक 22पर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. 20 तारखेला श्री रामलल्लांची भव्य मिरवणूक पाली शहरातून निघणार आहे आणि दिनांक 22 रोजी श्री रामपंचायतनची प्राणप्रतिष्ठापना श्री हटाळेश्वर देवस्थानच्या परिसरामध्ये होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. मी समस्त हिंदू बांधवांच्या वतीने आणि श्री हटाळेश्वर देवस्थानच्या वतीने आपल्या सर्वांना विनम्र आवाहन करतो, या सर्व कार्यक्रमांना आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.